मागणी केलेली आहे. लोकांचे कुठलेही निवेदन नसताना तुम्ही राजकीय दबाव टाकत आहे, त्यामुळे तुम्ही राजीनामा द्यावा अशी त्यांची.
असं आहे, मी जनतेमधून निवडून आलेला माणूस आहे. मले राजीनामा मागेन तर माझी जनता मागेल. मी अगर दहा वर्षामध्ये पूर्व नागपूरमध्ये काहीच केलं नसेल तर जनता मला राजीनामा मागेल. ती जी मॅडम बोलत आहे त्यांचे नेते सतीश चतुर्वेदी हे पूर्व नागपूरचे पंचवीस वर्ष आमदार होते. चौदा तेरा चौदा वर्ष राज्याचे दबंग मंत्री होते, तरीसुद्धा पूर्व नागपूरचं चित्र ते बदलू शकलं नाही. त्यावेळेस यांना जाग नाही आला की आपल्या नेत्याचा राजीनामा आपण मागावा. आज पूर्व नागपूर पूर्ण तऱ्हेसे बदलला आहे. तुम्ही बी त्या भागामध्ये जाऊन आले असेल, तुम्हाला बी दिसलं असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात गडकरी साहेबाच्या माध्यमातून, फडणवीस साहेबाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झाला आहे. आणि अशा प्रकारचं राजीनामा म्हटले आणि कोणी म्हणून राजीनामाचा विषय तर त्या त्या त्याला काही अर्थ नाही आहे. राजीनामा दिला, आता सहा महिन्यानंतर निवडणुका आहे ना, तुमची इच्छा असेल तर तुम्ही लढा ना, जनता निर्णय ठरवेल ना की ज्या जनतेचे जो जनप्रतिनिधी राहते जनताच्याच भरोशावर निव निवडून येते. आणि तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ते संपूर्ण वाठोड्यामध्ये जर तुम्ही चित्र पाहिलं असेल तर चारशे पाचशे रुपया फुटाप्रमाणे बी प्लाट त्या ठिकाणी आसानीनं भेटत होते. आज चार चार पाच पाच हजार रुपये फुटाचे त्या ठिकाणी भाव झाले. हे काही माझ्या चेहरा पाहून भाव नाही झाले, तर आपण काही करून दाखवलं म्हणूनच त्या ठिकाणी भाव झाले. ज्या ठिकाणी तुम्ही गेलो होतो, गेल्या त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आला, त्या ठिकाणी सिम्बॉसिक आहे, इंटरनॅशनल लेवलचे क्रीडा संकुल बनत आहे, त्याच्यासमोर एक एकर जागा पोलीस स्टेशनला दिली आहे, मुंबईची इंटरनॅशनल शाळा त्याच्यासमोर येत आहे. इतकं डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि म्हणून यांच्या पोटामध्ये काहीतरी दुखत आहे आणि म्हणून हे अशा प्रकारचे उटपटांग धंदे करत आहे.
चला, thank you.